आम्हाला डॉक्टर महेंद्र सोनी हे गुजरातचे आहेत, उत्तम मराठी बोलतात आणि मुद्राशास्त्राचा त्यांचा अतिशय चांगला अभ्यास आहे. आणि या ठिकाणी आपण जे बघतोय या संपूर्ण पांडवलेणी जे म्हणून म्हटलेले आहेत ही प्रत्यक्षामध्ये बौद्धकालीन लेणी आहेत, कारण सर्व या ठिकाणी बौद्ध धर्माचंच चिन्ह या ठिकाणी दिसतंय. पांडवलेणी का म्हणतात हे आता कोणीतरी कधीतरी आम्हाला सांगेल, परंतु या ठिकाणी मुद्रांचा फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव आहे, म्हणजे असा उल्लेख या ठिकाणी आहे असं डॉक्टर सोनी यांचं म्हणणं आहे. डॉक्टर साहेब, तुम्ही काय म्हणाल, आत्ता आपण या ठिकाणी बसलो इथं, तर मुद्रांच्याबद्दल तुम्ही या इथे जे दाखवलेले आहेत त्याच्याबद्दल काय म्हणता?
मुद्रा आपल्या ज्या पुराण योगशास्त्रामध्ये मुद्राशास्त्राचा एक स्पेशल सब्जेक्ट आहे, वेगवेगळ्या मुद्रांचा.
हां हां
जसं याला अभय मुद्रा म्हणतात, ही अभय मुद्रा झाली.
हां हां
जशी ही शंख मुद्रा झाली.
हां
या प्रत्येकाचा आपल्या शरीरावरती वेगवेगळा परिणाम होतो, आपल्या मनावरती वेगवेगळा परिणाम होतो. ज्याप्रमाणे आता ह्या मुद्रावरती वरती ज्या मुद्रा केलेल्या आहे, असा अंगुठा धरून ह्या ज्या मुद्रा केलेल्या आहे ते ह्या अभय मुद्रा प्लस शंख मुद्रा, अर्ध शंख मुद्रा, याच्याने काय होतं की आपल्या मनावरती जो मन आपलं जे इकडे तिकडे जे त्याला मनाला काय म्हणतो आपण, अशांत असतं मन, अशांत असतं, चंचल असतं मन.
हां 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 चंचल मन,
चंचल मनाला ते जवळ करून एकाग्र करणं आणि ध्यानमग्न अवस्थेत जाणं या मुद्रांनी लवकर प्राप्त होत होते.
हां,
ह्या जेवढ्या ज्या मुद्रा बुद्धांनी केलेल्या आहे किंवा बुद्धांचे जे साधक आहेत त्यांनी ज्या मुद्रा केल्या आहे, याच्याने आपल्याला ध्यानची जी गहराई आहे, ध्यानची जी डीपनेस आहे ती लवकर आपल्याला माहिती पडते. अशा बऱ्याच मुद्रा आहेत, पण त्यातल्या ज्या मुद्रा यांनी केलेल्या आहे ह्या मुद्रा तुम्ही जर घरी करून पाहिल्या अशा, तर डोळे बंद करा, लगेच तुमचं मन आणि एकदम शांत होतं.
अँझायटी जाऊन जाईल आणि मानसिक शांतता मिळेल.
हा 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 क्रोध चालला जाईल, मन शांत होईल, झोप शांत लागेल.
म्हणजे या लेण्यामध्ये येणारे जे कोणी भिक्खू असतील किंवा त्यांना मार्गदर्शन सुद्धा या त्यावेळच्या ह्या भित्तिचित्रांमधून किंवा या मूर्त्यांमधून करण्याचा हेतू तिथे होता.
जे हो बिलकुल बिलकुल बिलकुल. हा हे हे ते तेच आहे. बिलकुल बिलकुल बिलकुल.
धन्यवाद सर, खूप चांगली माहिती दिली, धन्यवाद.
आपलं शुभ नाव सर?
मला संजय वैशंपायन, मी रत्नागिरीमधून आलो आहे.
संजय वैशंपायन.
रत्नागिरी म्हणजे आम्ही समुद्र किनाऱ्याचे आहे.
अरे वा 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 वा. तुमच्या रत्नागिरीला मी आता आठवण केली होती, आता आम्हीच की आपल्याला रत्नागिरी जायचंय म्हटलं 4-5 दिवसाकरता.
हा,
गुड, बिलकुल बिलकुल बिलकुल.
या ना कधी, अतिशय सुंदर आहे, रम्य आहे, अतिशय बघण्यासारखं आहे.
कारण
आणि आमच्याकडे सुद्धा पन्हाळे काजी म्हणून भाग आहे, तिथे अतिशय सुंदर लेणी आहे.
इंडियाचं हा हा अरे वा,
पण त्याच्यामध्ये अशा प्रकारे काही असा अभ्यास आम्हाला दिसला नाही आहे. आत्तासुद्धा इथे मी पाहिलं की ही सगळी बौद्धकालीन लेणी आहे, परंतु
बौद्धकालीन.
बौद्ध कल्याण.
म्हटलं जातं पांडव लेणी.
हा ते
असं का म्हटलं जातं? कारण पांडवांचा काळ आणि बौद्धाचा काळ ह्याच्यामध्ये खूप फरक आहे, खूप फरक आहे.
खूप डिफरंट आहे.
आणि या इथे
मला असं वाटतं की.